अक्षय्य तृतीयेला या सहा वस्तू घरात चुकूनही ठेवू नका, आयुष्यभरासाठी व्हाल कंगाल. खरं तर घड्याळाचं बंद पडणं म्हणजे एके ठिकाणी थांबणं, स्तब्ध राहणं. अनेकदा आपल्या घरातील घड्याळं बंद असतात. भावनेच्या भरात आपण त्यांना सांभाळून ठेवतो, मात्र यामुळे तुमची प्रगती कुठे ना कुठे थांबते. तुमच्या प्रगतीत अडथळा निर्माण होण्याचा हा संकेत आहे. त्यामुळे घरात जर बंद घड्याळ असेल तर ते आत्ताच बाहेर काढा. घरात जर फाटलेले, मळलेले कपडे असतील तर यामुळे तुमची आर्थिक तंगी दिसून येते. हे कपडे आपण घालूही शकत नाही. यामुळे घरात लक्ष्मीही नाराज होऊ शकते. यासाठी वेळीच त्यांना बाहेर काढा. झाडूचा संबंध धन आणि लक्ष्मीशी संबंधित आहे. तुटलेल्या झाडूने घरात कचराही नीट काढता येत नाही. तसेच यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे नवीन झाडू खरेदी करा. घरात सुकलेलं रोपटं किंवा फूल असणं म्हणजे दुर्भाग्याचं लक्षण आहे. त्यामुळे वेळीच या फुलांना बाहेर काढा आणि अक्षय्य तृतीयेच्या दिवशी हिरवंगार रोपटं घरात लावा. यामुळे तुमची भरभराट होईल. तुटलेल्या चपला, बूट हे देखील दुर्भाग्याचंच एक प्रतीक आहे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात गंज लागलेल्या वस्तू कधीही ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मीही नाराज होते.